मराठी वर्षाची सुरुवात होते गुढीपाडव्यापासून. होळी झाली रे झाली की गुढीपाडव्याची चाहूल लागते आणि गुढीपाडवा म्हटलं की श्रीखंड, पुरी हा बेत आपण करतो. हाच सगळा बेत मी तुमच्याशी इथे शेअर करणार आहे, पण अगदी एका तासात ही संपूर्ण थाळी तयार होणार आहे. अगदी झटपट होणारे पदार्थ मी या थाळीमध्ये समाविष्ट केलेले आहे आणि तेही जरा थोड्याशा वेगळ्या चवीचे. चला तर या गुढीपाडवा स्पेशल थाळीला सुरुवात करूया. हॅलो, नमस्कार, मी सोनल, Mejwaanibysonalमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते आणि आजची आपली गुढीपाडवा स्पेशल थाळी करायला सुरुवात करूया. यामध्ये आपण श्रीखंड करणार आहोत, म्हणजेच आम्रखंड करणार आहोत, त्यानंतर छोले करणार आहोत. तर छोलेची भाजी मी जरा वेगळ्या पद्धतीने केलेली आहे, तर त्याची रेसिपी नक्की बघा. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण तुम्हाला बघावा लागेल आणि एक वेगळ्या प्रकारचे भजे पण तयार केलेले आहेत. चला तर या सगळ्या रेसिपींना सुरुवात करूया. तर सुरुवातीला गोडाचा पदार्थ तयार करून घ्यायचा आहे. तर आपल्या थाळीमध्ये आपण आज करतो आहे आम्रखंड. त्यासाठी मी हे आंबे घेतलेले आहे. मला इथे 3 आंबे लागणार आहे. तुमच्याकडे जो अवेलेबल असेल तो आंबा तुम्ही घेऊ शकता. मी इथे हा केशर आंबा घेतलेला आहे, त्याने रंग छान येतो आणि फ्लेवर पण छान येतो. या आंब्यांना थोडं गुलवून घेऊ, म्हणजे त्याला सॉफ्ट करून घेऊ, म्हणजे याचा पल्प इझिली निघेल. हे बघा, आंबे गुलवून घेतल्यानंतर किती छान याचा पल्प निघालेला आहे. याच पद्धतीने मी 3 आंब्याचा पल्प काढून घेतला. इथे तुम्हाला 2 दिसत असेल, पण नंतर मी परत एका आंब्याचा पल्प घेतलेला आहे. किंवा आंबे छोटे मोठे असेल त्याच्यावरती पण डिपेंड आहे. जर तुम्ही कपने वगैरे मोजला ना तर अर्धा ते पाऊण कप आपल्याला हे मँगो पल्प लागणार आहे. आता हा मँगो पल्प आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे. तर मिक्सरच्या पॉटमध्ये हा पल्प घ्यायचा. त्यानंतर अर्धा कप मी इथे साखर घेतलेली आहे. ही जी साखर आहे ती आपल्याला पूर्ण आम्रखंडाला लागणार आहे. दही पण थोडं गोड आंबट असतं, त्याच्यामुळे त्याच्यानुसार तुम्ही इथे साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता किंवा तुम्हाला कितपत गोड आवडतं तसं तुम्ही ॲडजस्ट करून घेऊ शकता. तर मी इथे अर्धा कप साखर घेतली. मिक्सरच्या पॉटमध्ये हे दोन्ही पण छान बारीक करून घेऊ. आता मी 4 तास दही असं कापडामध्ये बांधून अडकवून ठेवलं होतं, त्यातलं सगळं पाणी निघालेलं आहे. तर दह्याचा किंवा या श्रीखंडाचा आपल्याला चक्का मिळालेला आहे. आता हा जो दह्याचा चक्का आहे हा आपण चाळून घेऊ. चाळल्याने पूर्ण एकसारखा होतो आणि जेव्हा आपण याला मिक्स करतो तर तेव्हा गुठळ्या वगैरे होत नाही. हे बघा, मी हे चाळून घेतलं आणि तुम्ही बघू शकता अगदी स्मूथ आपलं हे दही तयार झालेलं आहे. आता यामध्ये जे आपण मँगो पल्प किंवा मँगो प्युरी तयार करून घेतली होती साखर घालून, ती यामध्ये ॲड करू. थोडी थोडी ॲड करू, म्हणजे जसा गोडावा पाहिजे किंवा जसं आपल्याला पाहिजे तेवढं तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि हो, जेव्हा मी मिक्सरमध्ये पल्प बारीक केला तेव्हा थोडीशी वेलची पण त्यामध्ये घातली, फ्लेवर छान येतो. आणि हे बघा, आपलं हे आम्रखंड तयार आहे. वरून तुम्ही ड्रायफ्रुट्स पण घालू शकता, मी इथे घातलं नाहीये. त्यानंतर सुरुवात आपण कुकरने करायची आहे. तर सुरुवातीला आपण वरण भाताचा कुकर लावून घेऊ. आता हे दोन्ही 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घेऊ. 2-3 वेळा स्वच्छ धुवून घेतल्यानंतर आता यामध्ये पाणी घालू. जर 1 कप तांदूळ असेल तर 2 कप पाणी घालायचं, किंवा आम्ही जेव्हा लहान होतो आणि जेव्हा स्वयंपाक नुकताच शिकत होतो तिथे मम्मी फक्त अंदाजे सांगायची एवढे तांदूळ घे आणि एवढं पाणी घे. तर कसं मोजायचं, जेवढं पाणी असेल, सॉरी जेवढे तांदूळ असेल ना, तर त्याच्यावरती म्हणजे त्याच्या दुप्पट पाणी घ्यायचं. तर हे असं बोटाने मोजायचं, जेवढा आपल्या बोटावरती जे रेषा असतात तितकं बघायचं की किती तांदूळ आहे आणि त्याच्यावरती तेवढंच डबल पाणी असावं. तर या पद्धतीने मी दोन्ही स्वच्छ धुवून घेतलं. त्यानंतर त्याच्यामध्ये पाणी घातलं. वरणामध्ये थोडं पाणी जास्त राहिलं तरीही चालतं. त्यानंतर डाळीमध्ये हळद घातली आणि तांदळामध्ये थोडंसं मीठ घातलं आणि कुकर लावून घेतला. कुकरच्या 3 शिट्ट्या करायच्या मोठ्या गॅसवर आणि नंतर गॅस कमी करून 5 मिनिटं राहू द्यायचं. तर आपला कुकर छान तयार होतो. त्यानंतर इथे मी कुकर बाजूला करून घेतला, मागे करून घेतला आणि आता आपण आपल्या भाजीची तयारी करू. तर आज मी छोले करणार आहे. त्यासाठी एका सॉसपॅनमध्ये 1.5 कप पाणी घेतलं, त्यामध्ये 1 चमचा चहापत्ती घातली आणि याला छान उकळू दिलं. दुसरीकडे छोले 8 ते 10 तास मी भिजवून घेतलेले आहे आणि हे छोले या कुकरमध्ये घालू. या छोल्यांसोबत 1 चमचा मीठ, अर्धा चमचा हळद, 1 चमचा तिखट आणि 1 चमचा मी इथे धणेजिरे पूड घातली. याने या चण्याला किंवा या छोल्याला चव छान येते. त्यानंतर यामध्ये चिमूटभर सोडा मी घालत आहे. सोडाने पटकन हे शिजतात, छोले शिजायला जास्त वेळ लागत नाही. आता हे चहापत्तीचं उकळलेलं पाणी यामध्ये घालू. थोडं पाणी अजून ॲड करू जर लागत असेल तर. आणि या कुकरच्या शिट्ट्या काढू. मीडियम गॅसवर आपल्याला 5 ते 6 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे. त्यानंतर छोलेची भाजी करण्यासाठीचा आपण एक मसाला किंवा वाटण तयार करू. त्यासाठी मी इथे 2 मीडियम साईजचे कांदे असे उभे चिरून घेतलेले आहे. त्यानंतर 5-6 लसूण आणि अर्धा इंच आल्याचा तुकडा घेतला. टोमॅटो पण मी चिरून घेतलेले आहे. टोमॅटो इथे मी 2 वापरले. हे दोन्ही थोडं मोठं मोठं चिरून घ्यायचं. त्यानंतर एका कढईमध्ये हे सगळं भाजून घेऊ. टोमॅटो आणि कांदा इथे आपण भाजून घेऊ. 3-4 मिनिटं हे भाजून घेऊ आणि नंतर याला थंड करून घेऊ. तर हे बघा, हे छान भाजून झालेले आहे. आता मी हे काढून घेते आणि याला थंड होऊ देते. आता इथे मी पुऱ्यांचं पीठ मळून घेते. तर इथे 2 कप मी पुऱ्यांचं पीठ म्हणजे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये थोडं मीठ घातलं आणि घट्ट असं हे मळून घ्यायचं आहे. यामध्ये तुम्ही थोडा रवा वगैरे पण घालू शकता, मी इथे घातला नाही. हे बघा, घट्ट असं पीठ मळून घेतलं. आता याला झाकून बाजूला ठेवू आणि आपल्या थाळीचे पुढचे पदार्थ करायला घेऊ.
इथे आपण छोले कुकरला लावले होते, कुकर थंड झालेला आहे, पूर्ण प्रेशर निघालेला आहे. आता याला उघडून बघितलं, हे बघा चणे छान शिजलेले आहे किंवा छोले चांगले शिजलेले आहे. आणि आता जे आपण वाटण किंवा कांदा टोमॅटो भाजून घेतला होता त्याचं वाटण तयार करू. तर हे मिक्सरच्या पॉटमध्ये घेतलं, त्यामध्ये लसूण आणि आलं घालून याची बारीक पेस्ट केली. यामध्ये थोडेसे छोले पण घालायचे म्हणजे ग्रेव्हीला चांगली थिकनेस येते. कांदा भाजलेल्या कढईमध्येच थोडंसं तेल मी वाढवून घेतलं. त्यानंतर यामध्ये एक तमालपत्र, थोडासा दालचिनीचा तुकडा आणि एक मोठी वेलची घेतली. तयार वाटण आपण यामध्ये घालू आणि तेल सुटतपर्यंत याला परतवून घेऊ. हा मसाला किंवा वाटण 2-3 मिनिटं मी परतवून घेतल्यानंतर आजूबाजूने याला तेल सुटायला लागलं आहे. यामध्ये थोडेसे सुके मसाले घालू. हळद, तिखट, मीठ, धणे जिरे पूड आणि छोले मसाला घालत आहे. यांचं प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. आता हे मसाले आपण 1 मिनिट परतवून घेऊ. त्यानंतर यामध्ये अर्धा कप पाणी घालू आणि याला छान तेल सुटतपर्यंत या ग्रेव्हीला परतवून घेऊ. तोपर्यंत आपण ताक किंवा मठ्ठा तयार करून घेऊ. उन्हाळा आहे आणि पुरीचं जेवण वगैरे जेव्हा आपण करतो, ऑइली जेवण जेव्हा असतं ना, तर तेव्हा ताक आणि मठ्ठा असेल तर जेवण जास्त जातं आणि ते पचायला पण जरा हलकं राहतं. म्हणूनच या पातेल्यामध्ये 1 कप दही घेतलं. दही जास्त आंबट नको किंवा खूप गोड पण नको. त्यानंतर यामध्ये चाट मसाला, मीठ आणि अर्धा चमचा साखर घालून हे छान घोळून घेऊ. यामध्ये पाणी घालायचं आणि मस्त ताक तयार करून घ्यायचं. हे बघा, अशा कन्सिस्टन्सीचं मी ताक ठेवलेलं आहे. आता याला फ्रीजमध्ये ठेवू म्हणजे बाकी स्वयंपाक होतपर्यंत हे थंड होत राहील. हे ताक तुम्हाला किती पातळ घट्ट पाहिजे तसं तुम्ही पाणी ॲडजस्ट करू शकता. तोपर्यंत आपल्या या वाटणाला पण किती छान असं तेल किंवा तवंग सुटलेलं आहे, मस्त तेल बाजूने सुटलेलं आहे. आता यामध्ये जे शिजलेले छोले आहे ते घालू. जशी कन्सिस्टन्सी पाहिजे भाजीची त्याचप्रमाणे पाणी यामध्ये घालू आणि याला 3 ते 4 मिनिटं शिजू देऊ. हे छोले शिजतपर्यंत याला झाकून ठेवू आणि आता इथे आपण एक चटणी तयार करू. तर ही हिरवी चटणी तुम्ही एकदा ती खाल ना तर म्हणजे त्याच्या फॅन व्हाल, इतकी मस्त झालेली होती. तर त्यासाठी इथे मी पाव कप ओलं नारळ घेतलं, 2 मिरच्या इथे घ्यायच्या आहे, भरपूर कोथिंबीर घ्यायची आणि थोडा पुदिना घेतला. पुदिना थोडा जास्त घेतला तरी चालेल, माझ्याकडे थोडाच होता म्हणून मी थोडाच घेतला आहे. 2 पाकळ्या लसूण पण यामध्ये घातलं. त्यानंतर अर्धा चमचा जिरे घालू, अर्धा चमचा साखर इथे घातलेली आहे, चवीपुरतं मीठ घालू, अर्धा लिंबू इथे पिळून घेऊ आणि थोडेसे बर्फाचे तुकडे यामध्ये घालू आणि ही चटणी वाटून घेऊ.
थोडं पाणी लागलं तर पाणी घालून ही चटणी वाटून घ्यायची आहे आणि तुम्ही बघू शकता इतकी अप्रतिम ही चटणी तयार होते. एकदा नक्की ट्राय करा. आता आपल्या थाळीमधला तळणीचा पदार्थ तयार करून घेऊ. त्यासाठी अर्धा कप मी इथे बेसन घेतलं, त्यामध्ये चवीपुरतं मीठ घालू. अर्धा चमचा इथे मी मीठ घातलं आणि पाव कपपेक्षा कमी पाण्याने हे छान फेटून घेऊ. हे फेटणं आवश्यक आहे. 5 मिनिटं याला छान फेटून घ्यायचं, म्हणजे आपली जी भजी आहे ती मस्त अशी तेलामध्ये मस्त ही फुगते. आणि हे 5 मिनिटासाठी आपण रेस्टला ठेवू. त्यानंतर यामध्ये एक मीडियम साईजचा कांदा मी असा बारीक उभा चिरून घेतला, तो घालायचा आहे. एक छोटा बटाटा किसून घेतला आहे, तो पण घालू. त्यानंतर मिरची, आलं लसूण पेस्ट आणि कोथिंबीर याचं मी वाटण तयार करून घेतलं, तर ते 2 चमचे यामध्ये घालू. तर हे बटाटे घालून मला थोडा जास्त वेळ झाला, 5-10 मिनिटं मी जरा बाजूला गेली होती. तर इथे तुम्ही बघू शकता बटाटे थोडे लालसर झालेले आहे, पण काहीच हरकत नाही. त्यानंतर यामध्ये मी 1 चमचा तीळ घातली, अर्धा चमचा ओवा घातला. ओवा जरूर घालायचा, त्याने हे पचायला जरा हलकं जातं. आता हे छान मिक्स करून 5 ते 10 मिनिटं बाजूला ठेवू आणि तोपर्यंत आपण पुऱ्या तळून घेऊ. तर पुऱ्या आधी तळायच्या, कारण पुरी जी असते त्याच्यामध्ये टेस्ट नसते, तर तेल जे आहे ना ते आपलं काय म्हणतात त्याला थोडंसं फ्लेवरफुल होत नाही. जर भजी आधी तळली तर त्यामध्ये मसाले असतात, तिखट असतं, मग पुऱ्या ज्या आहेत त्या नंतर तळल्या तर त्या थोड्या तिखट वगैरे लागू शकतात, म्हणून पुऱ्या आधी तळायच्या आणि सगळ्यात शेवटी भजी तळायची आहे. हे बघा, या पद्धतीने मस्त गरमागरम टम्म फुगलेल्या पुऱ्या आपण तळून घेऊ. आणि याच पद्धतीने मी सगळ्या पुऱ्या आधी तळून घेते. तुम्ही इथे मागे बघू शकत असाल, वरण मी घोटून उकळून घेतलेलं आहे मीठ घालून. त्यानंतर इथे भाजी पण आपली तयार आहे, त्यामध्ये कोथिंबीर घालू आणि भजी पण तळून घेऊ. हे बघा, अगदी मस्त लाईट सोनेरी रंगावरती आपण हे भजी तळून घेतलेली आहे. आता आपण ही काढून घेऊ आणि आपल्या थाळीचे सगळे पदार्थ तयार आहे. आता आपण थाळी सर्व करू. तर हे बघा, आपलं वरण भात तयार आहे. त्यानंतर मी थोडं सॅलड कट करून घेतलं, काकडी आणि टोमॅटो.
भातावर वरण वाढून घेऊ, त्यावर मी तूप पण घातलेलं आहे. त्यानंतर चमचमीत आणि मस्त अशी आपली ही छोलेची भाजी, त्यानंतर ताक, तुम्ही याला ताक म्हणा किंवा मठ्ठा म्हणा. त्यानंतर आपलं आम्रखंड आहे, ही चटणी आहे जी अप्रतिम झाली होती. त्यानंतर कांदा टोमॅटोचे भजे आणि त्यानंतर मी इथे पापड तळून घेतला होता. तर आपण जो पालकाचा पापड तयार करून घेतला आहे तर तोच मी इथे तळून घेतला आणि त्याची रेसिपी मी ऑलरेडी शेअर केलेली आहे, जर तुम्ही बघितली नसाल तर नक्की जाऊन बघा. त्यानंतर पुरी आहे आणि आपली ही गुढीपाडवा स्पेशल थाळी तयार आहे. तर तुम्ही बघू शकता अगदी अप्रतिम ही आपली थाळी दिसत आहे. यामधले पदार्थ आहे ना अगदी सोपे आहे, करायला जास्त वेळ न लागणारे आहे आणि झटपट ही थाळी तयार होते. गुढीपाडव्याच्या दिवशी 12 वाजेपर्यंत स्वयंपाक झाला पाहिजे आणि गुढीला नैवेद्य दाखवलं पाहिजे, त्यासाठी अगदी झटपट ही थाळी आपण करू शकतो. श्रीखंड, पुरी हे सगळं करण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. श्रीखंडाची तयारी तुम्ही आधीच्या दिवशी किंवा आधीच्या रात्रीच करून घेऊ शकता किंवा इवन तुम्ही जे चक्का आहे तो तुम्ही बाजारातून पण आणू शकता किंवा जर घरी करत असाल तर तो रात्रीच तुम्ही बांधून ठेवला ना तरीही चालेल. सकाळी फक्त स्वयंपाक वगैरे करण्यामध्ये जास्त वेळ जात नाही. पूजा असते, त्यानंतर स्वयंपाक असतो, तर यामध्ये जर स्वयंपाक आपला झटपट झाला तर जरा जास्त छान वाटतं. तर ही झटपट होणारी गुढीपाडवा स्पेशल थाळी नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून नक्की सांगा की यामधला तुम्हाला कुठला पदार्थ आवडला किंवा काही सजेशन्स असतील तर ते पण सांगा. या सर्व रेसिपीज आवडल्या असेल तर एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि हो, गुढीपाडवाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. चला तर पुन्हा भेटू अशाच एका मस्त रेसिपीसोबत उद्या दुपारी 2 वाजता. तोपर्यंत बाय बाय.